नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
कोकणच्या धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक नगरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या रोहा नगरीच्या पवित्र खळखळत्या कुंडलिका नदीच्या तीरावर अडीच तीन एकरावर पुण्यातील कला संस्कारच्या ख्यातनाम शिल्पकार महेंद्र थोपटे यांच्या कलाकृतीतून साकारलेल्या भव्य अशा पूर्वमुखी असा छत्रपती शिवाजी महाराज यांचा एकूण त्रेचाळीस फूट उंचीचा भव्य देखणा असा पुतळा उभारला असून या पुतळ्याचा लोकार्पण अनावरण सोहळा लवकरच होणार आहे. या देखण्या पुतळ्याच्या निर्मितीकरिता खासदार सुनील तटकरे यांनी विशेष परिश्रम घेतले असून या पुतळ्याच्या आगमनाची भव्य मिरवणूक रोहा नगरीत काढण्यात आली. पुण्यातील कला संस्कार आर्ट स्टुडिओचे पुरंदरचे जेजुरी येथील प्रसिद्ध मूर्ती शिल्पकार आणि ज्यांनी शेकडो महान महापुरुषांचे पुतळे केले आहेत. सदर पुतळ्याचे वजन साडेआठ टनाचा असून याच्या मजबूत कामाकरिता टाटा स्टीलचे अंतर्गत आवरण करण्यात आले आहे. कोकण रोहा भौगोलिक शास्त्रीय अभ्यास करूनच पुतळ्याची निर्मिती करण्याकरिता दीड वर्षाचा कालावधी लागला. शिल्पकार महेंद्र थोपटे यांच्यासह चित्रकार, मूर्तिकार अनिकेत देशमुख, चित्रकला अभ्यासक सुरेंद्र कुडपणे, धनंजय कोटकर, सचिन घागरे यांनी पुतळा सेट करण्यात परिश्रम घेतले. काही दिवसातच या शिवस्मारकाचे अनावरण करण्यात येणार असल्याचे स्मारक समितीच्या वतीने सांगण्यात आले. खरं तर थोपटे यांनी शेकडो भव्य अशा पुतळ्यांची निर्मिती केली असून त्यांच्या कामाचे सर्वत्र कौतुक होत आहे. तर नुकत्याच घडलेल्या समुद्र किनाऱ्यावरील दुर्घटनेबद्दल त्यांनी दुःख व्यक्त केले असून कोणत्याही महापुरुषांच्या प्रतिमे निर्मितीत तंत्रज्ञान, इतिहास अभ्यास, दीर्घकाळाचा अनुभव आणि भौगोलिक परिस्थितीचे निरीक्षण आणि श्रद्धा आस्थेचे भान ठेवणे आवश्यक असल्याचेही सांगितले. Bureau report, seven star news, Vita.